किती प्रवासी जीवन वाटेवरी भेटले, किती प्रवासी जीवन वाटेवरी भेटले, काही त्यातील सोडून गेले, काही उरले, काही त्यातील सोडून गेले, काही उरले. कधी कुणाच्या जुळल्या तारा मने मिळाली, कधी कुणाच्या जुळल्या तारा मने मिळाली, काहींची पण कधीच नाही जवळीक झाली, काहींची पण कधीच नाही जवळीक झाली. कुणास कोणी आधाराला हवाच होता, कुणास कोणी आधाराला हवाच होता, तो देण्याला कधी एखादा तयार नव्हता, तो देण्याला कधी एखादा तयार नव्हता. कळले नाही शब्द कोणता दुखवून गेला, कळले नाही शब्द कोणता दुखवून गेला, कसा अचानक जीवलग कोणी परका झाला, कसा अचानक जीवलग कोणी परका झाला. तारेवरची कसरत केली जपण्या ज्यांना, तारेवरची कसरत केली जपण्या ज्यांना, कळले नाही कधीच त्याचे मोल तयांना, कळले नाही कधीच त्याचे मोल तयांना. किती वाटले कशात काही उरले नाही, किती वाटले कशात काही उरले नाही, सावरण्याचे प्रयास माझे पुरले नाही. नको तुटाया नाती ज्यातील अर्थ संपले, नको तुटाया नाती ज्यातील अर्थ संपले, जपून ठेवू मोत्या विणते जरी शिंपले, जपून ठेवू मोत्या विणते जरी शिंपले.